धनगर बांधवांना खरंच विरोध करू करून त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही तुमचं आयुष्यात वैर नाही आयुष्यात वैर नाही धनगर आणि मराठ्यांचं आयुष्यात मग नेत्याने काय विरोध करावा धनगर समजता आम्हाला विरोध करीत नाही नाही करत नेत्याने ने काय विरोध करावा कारण आम्ही तुमचं काही बिघडिलच नाही ना आमचं आरक्षण ओबीसी ते मान्य करा तुम्ही गॅजेट येत आमचे <laughs> तुमच्या आधीचे तीनही हैदराबादचा असेल सातारा संस्थांचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचा असल चौथा गोष्ट सांगतो त्र्याऐंशी क्रमांकला आणि दियान, मराठा एकच दोन हजार चारचा अध्यादेशी दे या रे तुम्ही विरोधच का करताय आम्हाला बरं तुम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला हे सगळं धनगर बांधवांना पण कळतोय नाही लागत तुमचा वेगळा प्रवर्ग आहे टी विजंटीचा तुम्ही कमवून विनाकारण आमचे विरोधक होता विनाकारण म्हणतोय नी विनाकारण कशामुळे तुम्ही भांडा निकात घ्या तुमचं नामचं जर वैरच नाही तर तुम्ही का भांडा निकात घेता हे सवाल आहे माझा काहीच गरज नाही ना तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमचा आम्ही मागत नाही हा तुमच्या वाटा गेलोत ना आम्ही मग आमच्या वाटात आम्ही वाटत जात नाही तुम्ही का बळच वाटत जाता देणं नाही देणं नाही मग त्याच्यामुळे काय होईल मग आता मराठ्यां करायचं दादा शेवटचा प्रश्न होणार आहे मंत्रिमंडळाची स्थापना होणार आहे सरकारला नेमकं ने काय आहे शुभेच्छा झाल्यावर ना हो ना आधी झालेत नाही आधीच काय करावं शुभेच्छा आणखीन सतरा दिवस मिळत मग काय करायचं गेलं का आपल्या गे वायाला <laughs> शुभेच्छा बी ते, ते, ते हो द्या हा सांगणं मात्र आहे की मराठ्यांशी बेमानी करायचं नाही तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार नादात पडायचं नाही की सत्ता आली लय बहुमताने आलोत मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही बेमानी करायचं नाही आरक्षण द्यायचं पहिल्यासारखं लाफड्यात पडायचं नाही या करीन आणि त्या करीन हे करीन आणि ते करीन मराठ्यां पुढं कोणतीही सत्ता टिकू शकत नाही हा ते शांत आहेत तोर शांत आहेत त्यांना शांत राहून द्यायचं आता कोणाच्या बापाला भेट नसतील हा सरकारन फरकार काय नाही मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही हा त्याचपेक्षा तुम्ही गोळी ना हाताळायचं आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं तिनंही गॅजेट पण लागू करायचे मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच ते पण द्यायचं उग सत्ता आली लय मोठे आले मग मो मस्तीत यायचा नाही आणि या करायचं नाही मस्ती मराठ्यान पुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो मी टिकून देणार नाही मत आहे त्याचं मत आहे काय मराठा आंदोलनाच्या प्रति आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे म्हणून विचार नाही त्यांनी काय मागव ते वैयक्तिक आहे ते त्यांनी मागायचं का नाही फक्त आमचं एवढंच मन नाही लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं त्यांचा खूप आक्रोश आहे त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागाव न मागावं याच्यात मी का पडावं मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही बोलतो मी कधीच मानलं नाही मानणार बी नाही मानल्यावर बघू आजपर्यंत नाही पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण ज्या धनगर समाजाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जात आहेत समाज नाही म्हणत आम्ही समाज कधीच जाणार नाही उग उग काहीच गरज नाही त्यांचं आमचं काहीच वाकडं नाही कुठंच उभ्या वर्षानुवर्ष नाही काहीच वाकडं नाही बरं ते आमचं त्यांच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही कशाला विरोध करा काही गरजच नाही ना उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्ताच दोन तीन जातीने पलटी लिस्ट हे सत्य बरं जाऊ दे त्या विषयात मला नाही पडायचं पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळं धक्का लागत नाही त्यांनी उगच विरोध बी करायला नाही पाहिजे उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे उद्या सत्ता स्थापन होणार आहे आणि नवीन खंड आहे की

एवढा ज्वलंत मुद्दा या आरक्षणाचा मीडियाच्या बांधवने ताकद लावून धरला ना खरंच आम ना आम्ही कौतुक करतो मी प्रत्येक वेळेस की आमचा जेवढा ताकतेना लढा होता तितकाच ताकतेने मीडियावाल्यांना सुद्धा लावून धरला होता आजही धारल्याला त्यामुळं त्यांना मी खोटं बोलत नाही त्याच्यामुळे तारीख आणखी ठरली नाही आपली तुमच्याशी कधी खोटं नाही बोलणार पण तुम्हाला बोलून घेऊन सांग ना सरकार स्थापन होणार नाही ते काय होईल आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही सरकार स्थापन नाही करायची तिथे सरज करते मग त्यांनी याला मरदेवपोषण करून आणि मग सरकार स्थापन करू या निवडणुकीची तारीख तशीच लांबी होती पुढं त्यामुळं त्यांचं होईपर्यंत नाही आता त्यांचं काय आता कशा शपथ घेतात का काय त्याच्याशी आम्हाला अजिबात देणं घेणं नाही कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो त्यामुळे आम्हाला काय दुःख नाही त्याचं आता आमच्या लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे कारण तो बलाढ्य मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचा त्याच्यामुळे आता सगळेजण मिळून आरक्षणासाठी लागणार आहे आता त्यांना मिळालं मंत्रिपद मिळून कुणाला आमदार झालं कुणी त्यांच्या लेकरात का आमच्या लेकरात काय गोरगरीबाच्या म्हणून आता आम्ही आमच्यासाठी जुळणार आहे सगळे आमदाराला मराठी आता बोलायला लावणार नाही बोलला ना मराठ्यांशिवाय ती सत्यत बसलेलीच नाही त्यामुळे मराठी आता सोडणार नाही त्याला नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी त्याला कचरायला धरून बाहेर काढते तुम्हाला सत्य सांगतोय आ फुकट न मतदान केलं म्हणते भाऊ तुला आरक्षणाचं बोलला लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे कारण रोज पोर नोकऱ्याला लागले त्यामुळे त्यांचं हो द्या आपण तारीख डिक्लेअर करू कारण मी आज अचानक आलो होतो त्यामुळे त्याला माझा मुलाचं दुखायला लागलं आज आज तिसरा दिवशी अचानक म्हणून मी आज जालन्याला हॉस्पिटलला त्याला भेटायला आलो त्यामुळे तिकडचं बी काय मला मंत्रालयातलं काय काय नाही कोण ठरलं आहे किती जणं ठरलं आहे माहिती घेतली नाही मी त्यामुळे त्याच्यावर आत्ता काय बोलत नाही मी पोराची प्रगती खूप खराब झाली होती म्हणून मी भेटायला आलो